अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल अखेर वाजला असून पहिल्याच दिवशी राजकीय वातावरण तापल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी तब्बल 1084 अर्जांची उचल झाल्याने येणाऱ्या निवडणुकीत चुरशीची लढत होणार आहे हे स्पष्ट झाले आहे.
मंगळवार 23 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू करण्यात आली. अमरावती महानगरपालिकेच्या वतीने संपूर्ण शहर एकूण 7 झोनमध्ये विभागण्यात आले असून प्रत्येक झोनमध्ये उमेदवारी अर्जांची उचल मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळत आहे. झोन निहाय आकडेवारीनुसार पाहिले असता झोन क्रमांक 1 मध्ये 169, झोन क्रमांक 2 मध्ये 143, झोन क्रमांक 3 मध्ये 115, झोन क्रमांक 4 मध्ये 174, झोन क्रमांक 5 मध्ये 103, झोन क्रमांक 6 मध्ये 180 तर झोन क्रमांक 7 मध्ये सर्वाधिक 200 उमेदवारी अर्जांची उचल करण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी झालेल्या या मोठ्या संख्येमुळे शहरातील राजकीय हालचालींना वेग आला असून सर्वच प्रमुख पक्षांसह अपक्ष उमेदवारही मैदानात उतरण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 30 डिसेंबर असून तोपर्यंत मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होण्याची शक्यता वर्तविली जात आहे.
पहिल्याच दिवशी मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे अमरावती मनपा निवडणूक चांगलीच रंगणार असल्याचे संकेत मिळत आहेत. येत्या काही दिवसात उमेदवारांची संख्या वाढणार असून राजकीय वातावरण अधिक तापणार आहे हे निश्चितच आहे.